आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत सात फेब्रुवारी रोजी असलेले जागतिक दिवस, त्या दिवशी घडलेल्या घटना, जन्म व निधन. सात फेब्रुवारी रोजी घडलेल्या घटना. अठराशे छप्पन्न ब्रिटिशांनी अवध साम्राज्याचा ताबा घेतला. सम्राट वाजिद अली शहा यांना तुरुंगात टाकण्यात आले. एकोणीसशे पंधरा गंगाधर नरहर पाठक यांनी पुण्यातील आर्यन येथे पहिला चित्रपटगृह सुरू केला. एकोणीसशे अठ्ठेचाळीस नील हार्वे कसोटी क्रिकेटमध्ये शतक करणारा सर्वात तरुण ऑस्ट्रेलियन ठरला. एकोणीसशे एकाहत्तर स्वित्झर्लंडमध्ये महिलांना मतदानाचा अधिकार देण्यात आला. एकोणीसशे चौऱ्याहत्तर ग्रेनाडा युनायटेड किंगडम पासून स्वतंत्र झाला. एकोणीसशे सत्याहत्तर सोव्हिएत युनियनने सोयूज ट्वेंटी फोर अंतराळयान प्रक्षेपित केले. एकोणीसशे नव्याण्णव युवराज अब्दुल्ला जॉर्डनच्या राजेपदी विराजमान झाले. दोन हजार एक अंतराळ शटल कार्यक्रम, ज्यामध्ये अंतराळ शटल अटलांटिस हे mission S T S nine eight वर प्रक्षेपित करण्यात आले, जे डेस्टिनी प्रयोगशाळा मॉड्यूल आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकात घेऊन गेले. दोन हजार तीन क्रिकेट प्रशिक्षक रमाकांत आचरेकर यांना श्री शिवछत्रपती जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. सात फेब्रुवारी रोजी घडलेले जन्म. सोळाशे त्र्याण्णव ॲना रशियाची सम्राज्ञी. अठराशे बारा चार्ल्स डिकन्स इंग्लिश कादंबरीकार व लेखक. अठराशे त्र्याहत्तर Thomas Andrews R M S Titanic जहाजाचे रचनाकार. एकोणावीसशे सव्वीस जी एस शिवारुद्रप्पा भारतीय कवी आणि शिक्षक. एकोणावीसशे चौतीस सुजित कुमार चित्रपट अभिनेते व निर्माते. एकोणावीसशे त्र्याण्णव श्रीकांत किदांबी भारतीय बॅडमिंटन खेळाडू. सात फेब्रुवारी रोजी घडलेले निधन. तेराशे तेहतीस निक्को निचिरेन शोशू बौद्ध धर्माचे संस्थापक. एकोणावीसशे अडोतीस हार्वे फायरस्टोन अमेरिकन उद्योजक. एकोणावीसशे नव्याण्णव हुसेन जॉर्डनचे राजे. दोन हजार नऊ जॅक कवर अमेरिकन पायलट आणि भौतिकशास्त्रज्ञ. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.